प्रभाग तीनच्या उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या खोपोली शहराच्या अध्यक्षा या स्वतः आज निवडणुकीला सामोरं जातात. सुवर्णाताई, तुम्ही एक तुमचा असा चेहरा आहे खोपोली शहरामध्ये की सातत्याने महिलांमध्ये सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, तुम्ही सातत्याने काम करताना दिसताय, सातत्याने महिलांसाठी तुम्ही झटताय, आज तुम्ही निवडणूक लढताय, ह्याच महिलांकडून तुम्हाला वेगवेगळ्या अपेक्षा देखील असतील, काय सांगाल?
आपण शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडनं अनुसूचित जाती महिला म्हणून निवडणूक लढव लढवत असताना महिलांचा जो प्रतिसाद आहे तो खूप चांगल्या पद्धतीत आहे, कारण ग्राउंड लेवलला जे काम करणारे आहेत त्यातला एकमेव कार्यकर्ते आपण आहोत. महिलांच्या महिलांच्या ज्या समस्या असतात त्या समस्या आपण सातत्याने परिपूर्ण शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही करत राहणार.
गेली काही वर्ष तुम्ही या प्रभागात काम करताय, अ, शहरात काम करताय, म्हणजे कोरोनाचा काळ असेल, कोरोनाच्या काळात सुद्धा सुवर्णा मोरे आम्हाला रस्त्यावर दिसत होत्या. निवडणूक खरं तर चार वर्षानंतर होते, म्हणजे पाच वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर चार वर्षाचा मोठा कालावधी गेला आणि आता निवडणूक होते. लोकांकडून मिळणारा प्रतिसाद कसा आहे आणि काय वाटतं, सुवर्णा मोरे अ, पालिकेत नगरसेवक म्हणून निवडून जातील का?
ज्यावेळेस ज्यावेळेस महिला स्वतः म्हणतात की ताई ही निवडणूक तुमची नसून आमची आहे, त्यावेळेस आपल्याला म्हणजे अक्षरशः असं वाटतं की खरंच महिलां महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आपल्याला आणि आपण लढाई जिंकलेलो आहोत.
काम करणाऱ्या माणसाला संधी मिळाली पाहिजे, त्या पायऱ्या चढल्या पाहिजेत, यासाठी तुम्ही त्या ह्या सगळ्या प्रभागात तुम्ही काय नेमकं सांगाल?
आपल्याला काम करणाऱ्या महिलेला संधी मिळालीच पाहिजे, कारण आपण निस्वार्थपणे जे अनेक वर्ष मग कुठल्याही समस्या असो, हा जो तीन नंबरचा प्रभाग आहे तो पूरग्रस्त प्रभाग आहे आणि पूरग्रस्त ज्या वेळेस अशा समस्या येतात त्यावेळेस सगळ्यात पहिले सुवर्णा मोरे, आता माझ्या इथे माता भगिनी जमलेल्या आहेत, मी सांगण्यापेक्षा त्या बरंच काही सांगतील, तर मला असं वाटतं त्यांनाच विचारावं की सुवर्णा मोरे काय आहे.
गोरगरीब जनता या प्रभागात राहते, त्यांना ते त्यांच्या देखील वेगवेगळ्या अपेक्षा आहेत, काय सगळ्या अपेक्षा आहेत?
अपेक्षा म्हणजे सगळ्यात पहिले ज्या समस्या आहेत त्यांची गटारं आहेत, त्यांच्या त्यांचे रस्ते आहेत, त्यांचे आधार कार्ड नाही आहेत तर कोणाचे म्हणजे बरेच बऱ्याच समस्या आहेत आणि त्या समस्या सुवर्णा मोरे पूर्ण करू शकते ही त्यांना नक्कीच खात्री आहे.
इतक्या वर्ष जे नगरसेवक झाले, निवडून गेले, ते अगदी ते वेगवेगळ्या गप्पा करतात, मग ह्या नुसतं गप्पाच आहेत का?
आता त्यावर आपण न बोललेलंच बरं, कारण आपण काय करणार आहोत हे जनतेला माहिती आहे.
कारण आपण काय केलेलं आहे आणि इथून पुढे जर सुवर्णाताई नगरपालिकेत गेल्या तर काय करतील हे नक्कीच माझ्या नागरिकांना माहिती आहे. आणि नागरिक महत्त्वाचा सुज्ञ आहे. नागरिक पहिल्यासारखं राहिलेलं नाहीये. नागरिकांना बरंच काही कळतंय की बाबा कामं करणार, कामं होणं महत्वाचं आहे. पाच वर्ष त्यांची वाया जायची आहेत की कामं करून घ्यायची, एवढा विचार करणारा नागरिक आपला नक्कीच आहे.
तुमच्यासमोर अनेक महिला उमेदवार आहेत, म्हणजे प्रतिस्पर्धी म्हणून घरातून हाताला धरून अर्ज दाखल म्हणजे केलाय, प्रभागात ओळख नाही किंवा कुठलंही सामाजिक काम नसलेले उमेदवार आहेत. सुवर्णा मोरेचं मात्र प्रभागात तर काम आहेच, परंतु शहरात सुद्धा चांगलं काम आहे. या सगळ्याचा फायदा किती होईल निवडणुकीत आणि काय वाटतं तुम्हाला प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे बघून?
सगळ्यात पहिले म्हणजे समाजसेवा ही अंतरात्म्यातून असावी लागते. समाजासाठी वेळ द्यावा लागतो. हा सगळ्यात मोठा जो असतो, ज्याला खरंच आवड आहे तेच हे स्वीकारू शकतो.
एक महिला म्हणून तुम्ही जेव्हा काम करताय, सामाजिक काम करत करत होता, राजकीय क्षेत्रात सुद्धा काम करता, निवडणूक लढताय, असं जनरली पुरुषांच्या मागं महिला असते, तर तुम्ही स्वतः रणांगणात आहात, मिस्टरांचं सहकार्य कसे आहे, कशा पद्धतीने त्यांचं काम आहे, कशी ताकद त्यांच्याकडे मिळते, कसं सहकार्य मिळतंय?
प्रभागामध्ये ह्याच्या आधी पण दोन वेळा इलेक्शन आमच्या ज्या ताई आहेत आरती मोरे त्यांनी लढवलेलं आहे. त्यामुळं बऱ्यापैकी जी काही रणनीती आहे ती माहिती आहे, त्यामुळं तेही सहकार्य आहे. पण त्याच्यामध्ये प्लस पॉईंट असा आहे की आपल्याला जसं आपलं जे कार्य आहे ते तळागाळा तळा तळागाळाला आपण चालू ठेवलेलं आहे, निरंतर अशी सेवा चालू ठेवलेली आहे. त्यामुळं तो एक प्लस पॉईंट झालेला आहे. सुवर्णा मोरे काम करणारी महिला आहे, हे आजही प्रभागामध्ये महिलांमध्ये सुवर्णा मोरे आहे.
बरं, सुवर्णा मोरे स्वतःसाठी मत मागतायत, पण नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णा मोरे कोणाला मत द्या असं सांगतायत, त्यांची भूमिका काय आहे?
ते तरी अजून गुलदस्त्यामध्येच आहे, ते आम्ही वेळ आल्यावरती बघूया.
हा प्रभाग तुमचा होम ग्राउंड आहे, तुमचं घर या ठिकाणी आहे, सातत्याने सगळी लोक ओळखीची आहेत. आता ह्या ओळखीच्या आणि या लोकांकडे तुमच्या तुम्हाला त्यांना काय सांगणं आहे?
काय हा हा
ह्या सगळ्या तुमचं हे तर घर देखील आहे, हा प्रभाग तुमचा होम ग्राउंड आहे, ह्यांना काय सांगणं आहे?
तुमची तुमची हक्काची व्यक्ती आहे आणि कधीही फक्त साथ द्या, साथ द्या, तुमच्या सेवेला हजर असणार आहे.
एक सून आणि लेक असे दोन नाती आहेत, म्हणजे तुम्ही तुमचं गाव जन्म सुद्धा इथंच झाला आणि लग्न सुद्धा इथंच झालं, म्हणजे या गावची लेक आणि सून आहात, कशा पद्धतीचं आव्हान आवाहन कराल मतदारांना?
हा, महत्वाचं म्हणजे लेक म्हणून जास्त, कारण एक हक्काची उमेदवार म्हणजे माझ्या सगळ्याच माता भगिनींना सुवर्णा ही आमची लेकच आहे असंच जास्त वाटतं. कारण त्या हक्काने आपल्याकडे येत असतात आणि त्यांच्या समस्या मांडत असतात आणि आपण त्यांच्या समस्या शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि सोडवतोच.
ताई, अजून एक प्रश्न असा आहे की धनशक्तीचा म्हणजे मोठ्या प्रमाणात पैशाचा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले उमेदवार जनरली निवडणुकीत आपण पाहतो. अ, तुम्ही एक महिला आहात, अ, अनेक वर्षे मेहनत करताय, मेहनतीतून जे काही आहे ते खोपोलीकरांना माहिती, पत्रकार म्हणून आम्हाला सुद्धा माहिती. कशा पद्धतीने याचा सामना कराल? निवडणुकीत उतरताना ही सगळी यंत्रणा जी लागते ती आवश्यक आहे असं वाटतं का तुम्हाला?
सगळ्यात पहिले मतदार हा सुज्ञ आहे हे सांगेन की कितीही कुठल्याही शक्तीचा वापर केला तरी वैचारिक दृष्टिकोनातून सक्षम माझा मतदार आहे हे सांगेल. माझ्या माता भगिनी सक्षम आहेत, वैचारिकदृष्ट्या सक्षम आहेत की त्यांना शाहू फुले आंबेडकरांचे विचारधारा माहिती आहेत. माता रमाई, जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांचे वर्षानुवर्ष आम्ही कार्यक्रम सगळे करत आलेलो आहोत, त्यामुळे त्या विचाराच्या माझ्या माता भगिनी आहेत आणि नक्कीच त्या शंभर टक्के सहकार्य करणार आहेत, त्यांचा आशीर्वाद माझ्या मागे असणार आहे.
तर शेवटचा प्रश्न आहे, सुवर्णा मोरे यांना या प्रभागातील मतदारांनी का निवडून द्यावं?
सुवर्णा मोरेंना का निवडून द्यावं? कारण सुवर्णा मोरे ही ग्राउंड लेवलची कार्यकर्ती आहे आणि सगळ्यांच्या सुखदुःखात असते. समोरच्याचं सुख ते स्वतःचं सुख स्वीकारून ती झटत असते.
या होत्या सुवर्णाताई मोरे, ज्या कायमस्वरूपी रस्त्यावरचा चेहरा आहे. गोरगरीब जनतेसाठी कायम सातत्याने त्यांच्यात संपर्क असणारा, विशेषतः महिला वर्गासाठी एक आकर्षक चेहरा आहे. ताई, तुम्हाला शुभेच्छा आहेत.